हाय, हॅलो, नमस्ते. तर माझी यावेळची संक्रांत खूप धकाधकीची आणि वाईट गेली. तर मला सांगायला पण नाही आवडायला लागलं की बाबा हे असं झालं आहे म्हणून. काय झालं होतं बघा, आम्ही इथून संक्रांतीची तयारी तर केली, साडी घेतली आम्ही जावाजावांनी, बांगड्या भरल्या मार्केटमध्ये जाऊन, सगळं वाणाचं घेतलं आणि आदल्या दिवशीची तर अशी फुल मस्ती, फुल तयारी झाली होती आमची. आणि आम्ही काय केलं, दुसऱ्या दिवशी उठले मी आणि गावाकडं जायचं होतं मला, सासूबाईंच्यासोबत, जाऊबाईंच्यासोबत, गावातल्या बायकांच्यासोबत ओवसण्यासाठी. तर मी सकाळी सकाळी पटपट आवरत होते, तितक्यात आमच्या घरी येऊन फोन आला की आमच्या सासऱ्यांचं दुखायला लागले म्हणून. मग दुखायला लागले म्हणून फोन आल्यानंतर आम्ही सगळं इथं अर्धवट सोडून पीठ मळलेलं सुद्धा फ्रीजमध्ये टाकून देऊन तसंच इथून गेलो. तिथं गेल्यानंतर थोडंसं त्यांना बरं वाटलं. ते तिथं थोडं 10-15 मिनटं टेकलं आणि बाकीचे इकडं तिकडं थोडंसं बोलणं, चुडे बसवणं एका ठिकाणी एवढं झालं की लगेच आमच्या घरी येऊन फोन आला. फक्त मला वेळच एवढा भेटला की मला फक्त सासूबाईंना दिलेले मी साडी, गजरा, चुडे एवढंच हळदी कुंकू लावून त्यांना फक्त तिळगुळच दिलं होतं त्यांना नेसण्यासाठी साडी. तर तितक्यातच माहेरचा फोन आला. माहेरचा माझ्या भाचा फोनवर रडायला लागला की आत्या तू आहेस तशी इकडं ये म्हणून. मी त्याला विचारायला लागले, काय झाले बाळा, का रडतोस तू, का तुझे मोठे पप्पा कुठं आहेत, म्हणजे माझा मोठा भाऊ. तर त्याला सांग म्हणलं आम्ही येईपर्यंत त्याला दवाखान्यात घेऊन जायला, त्याचं दुखायला लागले. तर त्याला काय झालं होतं बघा, अचानकच त्या दिवशी BP वाढली त्याची आणि त्याला घाम खूप यायला लागला जोरामध्ये. तर आम्हाला त्यानं घाबरून सोडलं नखऱ्यानं, म्हणजे प्रतीकनं, माझ्या भावाच्या पोरानं. आणि मग तिथून आम्ही धावत पळत तिथं गेलो पोहरेगावला, म्हणजे माझ्या माहेरला. लग्नानंतरची माहेरची माझी ही दुसरी संक्रांत होती जी अशा घटनेमुळं अतिशय घाण आणि वाईट गेली. मग आम्ही तिथं गेल्यानंतर तो बराचसा सावरलेला होता. मग डॉक्टरांनी त्याला ट्रीटमेंट वगैरे बदलून दिली, त्याला चांगला सल्ला दिला, पहिल्या गोळ्या बंद करण्याचा सल्ला दिला. आणि मग त्यांना रिलीफ झाल्यानंतर ते घरी आल्यानंतर आम्ही तिथं जाऊन पोहोचलो. मग आई सगळेच जण रडायला लागले होते, आई रडायला लागली होती, वहिनी रडायला लागली होती, भावाची पोरं रडत होती, म्हणजे माझ्या मोठी भाऊजाई रडत होती, सगळे. त्याला तसं घडलंच होतं अचानक, असं थरथर थरथर त्याचं अंग कापत होतं आणि मग घाम सुटला होता. म्हणजे हे घाबरण्यासारखीच कंडिशन होती. तर मग आम्ही गेल्यानंतर तो सगळेजण मग बोलायला बसले. मला तर बघितलं की आई लागली रडायला. मी म्हणलं बाई सण आहे, रडू नको, आता त्याने बरा झाला आहे आणि होईल पण, म्हणलं तू एवढी का त्याची चिंता करायला लागलीस म्हणलं. पण आईचं कसं असतंय, आई आईच असती, आईला थोडं कोणत्या लेकराला काही झालं तिथंच तिचं देहभान हरपून जाते. तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, तिला मी आहेर चढवला तर किती खुश होती आई बिन दादा बी दोघंही, कारण आदल्या दिवशी मी तिथं जाऊन आले होते, आहेर वगैरे देऊन आई वडिलांना, आईला साडी, दादांचा त्याचं ऑपरेशन झाल्यानंतरचा राहिलेला ड्रेस, हे सगळं मी तिथे देऊन आले होते. आणि हशी खुशी मी माझ्या घरी आले होते. आणि घरी येऊन दुसऱ्या दिवशी ओसण्यासाठी जायचं तर ते तिकडं ती तशी घटना घडलेली सासरला. सासरचं निस्तारलं की पुन्हा माहेरचं, माहेरहून आल्यानंतर बघा, म्हणजे माहेरला गेल्यानंतर तिथं त्यांनी काहीही केलेलं नव्हतं. मग पुरणपोळीचा सण वगैरे त्यांनी एका ठिकाणी केलेला, म्हणजे मोठ्या घरी तर छोट्या घरी त्यांचं अर्धवट अर्धवट झालेलं होतं सगळं. सगळेजण असे उदास बसले. मग मी गेल्यानंतर म्हणलं नको सणाला नाट लावायला, म्हणून आईला साडी घालायला लावली, वहिनी तयार झाल्या. आणि मग मी तुम्ही बघितलं असेल, मी तुळशीची पूजा करताना म्हणलं होतं की माझा मूड नाही आज, एका ह्याच्यामध्ये शॉर्ट्समध्ये आज माझा काही मूड नाही, कारण ह्या घटनाच अशा भयंकर होत्या दोन्ही पण. कसं असतंय ना, मनाला समाधान, घरातले माणसं जर सगळे असे व्यवस्थित असले तर आपल्याला जरा बरं वाटते, आणि घरातल्या माणसांचं जर असं तसं काही झालं किंवा त्यांच्या तब्येती जर बऱ्या नसल्या तर आपल्याला कधीच घास बी गोड लागत नाही आणि आपल्या मनाला समाधान बी नसते आणि काहीच नसते. तर आताच एक 2-4 महिने झालं माझ्या मावस भावाचं तसं झालेलं आहे, तर त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांचे मन पोळलेले आहेत, घाबरलेले असल्यासारखेच आहेत त्यांनी ती घटना झाल्यापासून. मला म्हणजे हे घटना शेअर पण करायची नव्हती तुमच्याबरोबर, हे दोन्ही घटना, पण मनातलं बोललं तर मन हलकं होतं असं म्हणतात, म्हणून म्हणलं चला एक व्हिडिओ बनवावा. भाऊ येताना का एक दिवस आम्ही तिथं थांबलो. भाऊ येताना पण म्हणत होता की राहा बाबा आजच्या दिवस, नका जाऊ, आता एखादा दिवस आणखीन राहिले तर बरं वाटेल. पण प्रत्येकाच्या घरी बी कामं असते, तर शेतातला एक घेवडा होता भिजवायचा, म्हणून साहेब काय आमचे थांबले नाही तिथं. आणि मग आम्ही काल 3-4 वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर मग थोडंसं बरं वाटायला लागलं. तर त्यांच्याकडे जी त्या दिवशी ती मांजर सोडली होती आमची, ती आम्ही परत घेऊन आलो इकडं आंबेजोगाईला. तर आता थोड्या दिवसांनी त्याच्या तब्येतीची म्हणजे परत एकदा जाऊन आम्ही त्याला बघून येणार आहेत भावाला, म्हणजे 2-3 दिवसात जाणार आहे 17-18 तारखेला. त्यांच्या तिकडला उरूस पण आहे शेऱ्याच्या यात्रेचा, शेऱ्याला असते अमावस्येच्या दिवशी. तर खूप मोठा दरवर्षी भरला जाते उरूस. तर त्या उरसामध्ये उरसाचे पण तुम्हाला काही ब्लॉग्स व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर असं हे एकंदरीत आमच्या बाबतीत घडल्यामुळं आम्हाला काही एवढा मस्त एन्जॉय म्हणण्याच्या ऐवजी आम्हाला काही करताच आलं नाही. आम्ही सगळ्या, मी बायामध्ये होते, सगळ्यामध्ये होते, पण मला सासरला माझी संक्रांत करायची होती, पण अनावधानाने ती माहेरमध्ये झाली, कारण ती माझ्या भावाची तशी घटना घडल्यामुळं. तर मला एवढं तुमच्याबरोबर बोलायचं होतं. तुम्ही जर बघा नवीन माझ्या चॅनलला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.